फर्दापूर येथील हॉटेलमध्ये काम करणाऱ्या महिलेने रूममध्ये सापडलेले 15,000 रुपये केले परत. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील हॉटेलमध्ये एका महिलेला थांबलेल्या कस्टमरच्या रूममध्ये कागदपत्रे व 15,000 रुपये मिळून आले. ते पैसे आर्यदीप या हॉटेलमध्ये थांबलेल्या गुजरात अहमदाबाद येथील हमीदभाई यांचे होते. हॉटेलमध्ये 2 दिवस मुलांच्या लग्नासाठी ते थांबले होते, परंतु त्यांनी मंगळवारी रूम सोडल्यावर त्या रूममध्ये महिला कर्मचारी ही साफसफाई करण्यासाठी गेले असता तिला रूममध्ये काही कागदपत्रे व 15,000 रुपये तिला मिळून आले. त्या महिलेने तत्काळ हॉटेल मालक दीपक जयस्वाल यांच्या ताब्यात ते पैसे दिले. हॉटेल मालक यांनी ताबडतोब फोन करून हमीदभाई यांना कळविले. हमीदभाई परत आले आणि त्यांनी सर्वांचे आभार मानले आणि कामगार महिला निर्मला हिला परत पुन्हा बक्षीस म्हणून दिले. त्यामुळे प्रामाणिकपणा अजूनही आहे. तसेच हॉटेल मालक यांचे आभार मानून ते परत गुजरात येथे निघून गेले.
आपको ये दिए तो आपको कैसा लगा?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लगा कि आपने दे।
आपका कितने पैसे थे उसमें?
वो मालूम नहीं है, लेकिन होगा 15-20 हजार.
आप देख लीजिए ना, कितना है तो देख लो.
उसमें तो कोई दिक्कत नहीं है.
हाँ.
आप देख लीजिए, आप उसकी जांच की क्या क्या आपका पासपोर्ट है, क्या आधार कार्ड ले मालिक। दे दे दे. हाँ, 500 उसी दे दे.
ठीक है.
हाँ.
ये सही भाई, ये है.
ईमानदार भाई ये.
ईमानदार भाई है.
साफ साफ है के रूम के अंदर.
आपका नाम?
मिला.
हमीद भाई, आपका पूरा डिटेल दो हमको. आपका भी.
डिटेल क्या है, हम गुजरात से है. डिटेल में उसका क्या है?